कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गटातील शिवसेनेत पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. या संदर्भात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष Ravindra Chavan यांनी Sunil Tatkare यांच्यावरती निशाणा साधलाय. पालकमंत्री पदावरून रायगडात रेड्याची झोंबी सुरू आहे असा टोला Ravindra Chavan यांनी लगावलाय.
खरं म्हणजे या दोघांचं आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये हे एकत्र नांदत होते आणि जनतेला आश्वासित करत होते की आम्ही एक आहोत आणि तुमच्या विकासासाठी आम्ही लढतोय. पण आता पाहिलं तर आम्हाला ती रेड्याची झोंबी वाटते आणि कुठंतरी ह्यांनी ह्या जनतेच्या भावना ज्या आहेत, विकासाची कामं आहेत, याचा विचार करून एकत्र येऊन ह्या रायगडला पालकमंत्री देण्याचं काम भरघोस असणारं ह्या ठिकाणी त्यांना यश मिळालेलं असताना हे अपयशी ठरलेलं सरकार आहे. आणि मला असं वाटतं की गोगावल्यांवर कुठंतरी अन्याय होतोय. ज्याला ज्याला जवळ करतात त्याच्यावरती कुरघोडी करणं हा त्यांचा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे. AR Antule साहेब असो, माणिकराव जगताप साहेब असोत किंवा आता असणारे आपल्याला जे पाहायला मिळतंय की गोगावले साहेब असो, यांचा वापर करून घेतला आहे आणि आता त्यांना मंत्रिपदापासून, पालकमंत्रीपदापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. मला असं वाटतं की कुठंतरी गोगावल्यांवरती अन्याय करतायत.